बांगलादेश येथे हिंदू समाज व अल्पसंख्याक वरील अत्याचाराच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे गांधी रोडवर जाळून आंदोलन बांगलादेश येथे हिंदू समाज आणि अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अत्याचाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वात सात ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजून अठरा मिनिटांच्या दरम्यान गांधी चौक येथे कट्टरपंथी आतंकवादीचा पुतळा जाडून निषेध आंदोलन करण्यात आले यावेळी तेथील हिंदू धर्मियांची सुरक्षा व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली यावेळी शेकडो उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने गटाचे कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते मागणी मागणी एकच आहे की बंगाल बांगलादेशमध्ये जे अत्याचार चालू आहे जे हिंदू लोक जे हिंदू धर्माचे जे जे लोक राहतात ते त्यांच्यावर जे अन्याय चालू आहे घरात घुसून ते त्यांच्यावर अत्याचार करत आहेत मंदे तोडफोड करत आहेत जे इन्सानियत आहेत ते इन्सानियत पूर्ण तिथे मेलेली आहे त्याच्याबरोबर आम्ही जे कट्टरपंथी लोक आहेत ज्यांनी हे कर्म केलेलं आहे ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांचं आम्ही आज इथे पुतळा दहन केलेला आहे आमची एक विनंती आहे मोदीजींना कारण की देशाचे पंतप्रधान आहेत त्यांनी याची दखल घेऊन कारण की आम्ही तीन दिवसापासून आम्ही एकच ऐकत आहोत की मिटिंग चालू आहे मिटिंग चालू आहे मिटिंग चालू आहे मीटिंग चालू तुम्ही ठेवा फक्त जे हिंदू लोक आहेत ज्यांच्यावर जे अत्याचार चालू आहे कुठेतरी ते अत्याचार थांबले पाहिजे त्यावर कोणते निर्णय हे आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांनी घ्यायला घ्यायला पाहिजे कारण की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जेव्हा बांगलादेशमध्ये असंच एक प्रकार घडला होता तेव्हा इंदिरा गांधी इथले तिथे इंटरफेअर करून पाकिस्तान दोन भाग केलं होतं तसं आज मला असं वाटतं की तिथं असं वातावरण घरात झालेलं आहे की आपले जे पंतप्रधान मोदी जी आहेत त्यांनी तिथे दखल करून जे जे ज्या लोकांवर अन्याय होत आहे हिंदू लोकांवर अन्याय होत आहे त्याचा काही कुठेतरी त्याने दिवसा करणं केलं पाहिजे